अजून एक काहीतरी बघते ह्यांच्यासोबत घरी घालण्यासाठी, कारण मी आल्याच्या नंतर, मुंबईला आल्याच्या नंतर मी माझी जास्त करून चपलांची खरेदी खूप असते. आई जाम बडबडते. ही बस सुरमई किशोरी.
पण ते छोटे आहेत ना सुरमई, म्हणून तर
माझ्या सोन्या जन्मल्यात आजच, त्या मारवेच्या आहेत.
जेव्हा माझ्यासमोर कोण मालवणी व्यक्ती असते म्हणजे किशोरी, किशोरी बरोबर तर माका तुका माका शिवाय काही शब्दच येत नाही. नमस्कार मंडळी, मी रोही तुमचं 22व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आधीचा व्हिडिओ खूप लेट आलेला, म्हणजेच पाडवा आणि लक्ष्मीपूजनचा, कारण मी लक्ष्मी पाडवा करूनच मुंबईला निघाले संध्याकाळी, तर त्याच्यामुळे नंतर मग एडिटिंग वगैरे करण्यात वेळ गेला तर तो लेट आला. तसंच हा पण भाऊबीजचा व्हिडिओ, भाऊबीजच्या दिवशी मी मुंबईला आले. मुंबईला आल्याच्यानंतर भाऊबीज होती तर तो दिवस त्यात गेला आणि त्याच्यामुळे प्रवास केलेला, त्यामुळे मी काही एडिटिंग हातातच नाही घेतली, त्यामुळे तो आधीचा व्हिडिओ लेट झाला. तर आता भाऊबीजचा व्हिडिओ आजच्या ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला दिसणारच आहे. पण सुरुवातीला आईने ना मस्तपैकी काय करते ते दाखवते तुम्हाला. तर इकडे आई बघा मस्तपैकी काय
आंबोळी.
आंबोळी बनवते. झाकण नाही मारत आहे याच्यावर,
झाकण वर ह्याच्यासारखा झाकण बसणारच नाही त्याच्यात, पटकन चिकाटता ह्या उंच आहे ना मध्ये.
हां. तर चला गरमागरम आंबोळी खाऊया आज. इकडे करून ठेवलं नाही, आता संपतच आलेत आणि तेवढ्यातच मी उठले. तर आता आज मस्तपैकी आंबोळी खाऊया. कोरी चहा आहे, कारण इकडे दूध जास्त आणून नाही ठेवत, कारण परत मग चहासाठीच फक्त दूध वापरलं जातं, त्यामुळे दूध तर काय खराब होतं एक पिशवी आणलेलं, त्यामुळे काय दूध आणतच नाही. आई तिकडनं बघत्या, मस्त आले ताई, नरम नरम, काय खुसखुशीत, खुसखुशीत नाही म्हणता येणार, पावासारखे नरम आहे. तर आता मी तर हे खाते, तोपर्यंत तुम्ही माझा भाऊबीजचा व्हिडिओ बघा आणि नंतर हा व्हिडिओ कंटिन्यू करते. मी जाणार आहे नटराज मार्केटमध्ये किशोरीसोबत. तर किशोरीसोबत किशोरीला भेटल्याच्या नंतरच हा व्हिडिओ म्हणजे दुपारनंतर जाईन, तोपर्यंत तुम्ही तो व्हिडिओ बघा. तो व्हिडिओ काय लगेचच कंटिन्यू होईल तुमच्यासाठी, पण मी दुपारनंतर जाणार आहे, तर दुपारी किशोरीसोबत हा व्हिडिओ कंटिन्यू करेन.
तर ही आमची बहीण आली आहे गावावरून खास भाऊबीजेसाठी.
डोक्यावर
सावकाश सावकाश.
मिठाई बरं त्याला.
पाणी पाहिजे मला.
चिरू दाबी ते जरा दादा.
इकडे इकडे काय?
चल ओवाळ पटकन.
सर्व लाट एका लावल्यावर गुजराती वाटायला लागली.
काय नाही ओळणार ती. ताकद आहे तिच्यात.
हळूहळू.
तोंडाला जोश बरोबर येतो.
ठेव, ठेव, बस झालं, बस झालं बाबा. आता मिठाई मिठाई भरव.
पाया पडा, बस झालं, पाया पडा.
हा.
तिचीच तुला.
जाऊ दे.
आता पाया पड. बघ तिथे आपटशील.
आशीर्वाद दे गो. हा, कुंकू लावायचे.
तू माझ्या मध्ये येऊ नको बाजूला.
डोळे उघडू नकोस, डोळे उघडून ठेव.
ती व्हिडिओ करते, मध्ये येऊ नको.
येलो आहे बघ तो अंड्यासारखं काय आहे येलो. हा पुढचा ते पाहिजे ते.
तू पाठी हो जरा.
तोंड सरळ. किडे खूप आहेत हा अंगात. मग रडायला आपण पहिला नाही.
चिनू, हे सोनं हे बघ, याच्यात कोणतं पाहिजे बाबू?
मला ही वाली पाहिजे.
ही?
नाही,
आता नखरे नको नाही तर
तोंडात तो लाडू भरव, बाकी काय नको.
सगळं टाक, सगळं टाक.
तो डोळे सरळ कर.
ठेव, हे ठेव त्याच्यात, त्याच्या बाजूला ठेव, पाया पडत चला.
पाय पड आधी.
पाकिट दे आणि पाया पड.
सॉरी, मला पडायचं.
हात डोका, हाताला डोक्याला हात ठेव. सुखी राहा.
माझ्या पाय पड. मी पण
चल.
नाही, नाही.
पड भाऊ, पाय पड.
दे चिनू, पाया पड.
ही नवीन स्टाईल.
दे तिला पाकिट दे.
दोन्ही पाय वर कर. ए.
असं देताना फोटो काढ.
काय तर कर.
इकडे बघ मामा.
बघ आता.
जा सार्थक जरा उठ. जा ताई बस जा ताई बस जा.
सगळ्यात कसं मिळत?
आता कोण काय
ते खाई गेले दोघं.
ये कुठे गेली?
मला भाऊबीज करायचं.
जरा थांब, सगळ्यांचं होऊ दे, एकत्र जायचंय.
सगळ्यांनी भाऊ नाही, मी सगळ्यांना नाही देणार.
त्या दिवशी.
हा, तुला
तो काय 2-3 फोटो येत आहेत.
फोटोग्राफर आहे.
तीन तीन.
फ्लॅश मारू. कॅमेरा इकडे आहे. आयता आधी काढ, क्लिअर येऊ का? आशीर्वाद राहू दे, आता पाकिट पहिला उचल.
पिशवी दिलं.
नको नको नको,
काढ, काढ.
बाहेर नाही काढायचं.
स्टॉप.
भाव के पास का बहुत अलग रहता है.
हॅलो.
चल.
बाईक घेऊन आलो.
यावर्षी नाही मिळतली अंगठी तुका.
व्यवस्थित काढूया.
यावर्षी कंगाल आहे.
हा मग तू कसा?
थांब थांब. अजय फोटो काढ.
इकडे बघ.
प्रायव्हेट हॉस्पिटल तू BMC.
हो मम्मी घरात.
दादाच्या पाया पण नाही पडलंय मी.
पड आता तू.
हॉस्पिटल कांदिवली.
होय गे.
मधनं बरोबर दिसणार.
फोटोच्या इथे बघा.
आता रोज इस्त्री मारत थांब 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 थांब.
ह्या आधी काढ.
ताई तुझी फुल झाली मेमरी.
सगळ्यांचे तांदूळ एकट्याक लागले, तुझ्यावरच फक्त लय प्रेम आहे बहिणीचा.
नाही नाही कोण आता हे सण आहे म्हणून, नाही तर फिरतो अख्खी दिवस त्यांना वेळ पण नाही.
Big boss.
एक डार्क पर्पल, एक लाईट पर्पल. हॅलो
झाला
झालं.
बोलू नको.
तर ह्या आहेत आजी आणि ह्या माझ्या काकी ज्यांच्याकडे मी अगोदर राहिले. त्याच्यानंतर हे मामा म्हणजे काकींचे भाव, ही काकींची बहीण, ही काकींची सून, ही काकींची मुलगी, माहितीच असेल अगोदरच्या व्हिडिओत पण बघितलं असेल. हा काकींचा मुलगा म्हणजे माझा भाऊ. परत ही चिल्ली पिल्ली दोघी ताईच्या मुली. त्याच्यानंतर ह्या दोघी मावशीच्या मुली आहेत. नंतर हा ताईच्या नंदेचा मुलगा, ही माझी आई, हा दादा आणि हा पण भाऊ. तर असे सर्व मगाशी भाऊबीजमध्ये तुम्हाला दिसले असतील. तर ही सर्व आमची फॅमिली जी रक्षाबंधनला मी यांना खूप मिस केलं. तर चला बाय. तर मंडळी आता तुम्ही तर व्हिडिओ बघितलातच असाल. तर आता संध्याकाळचे नाही 4:30 झाले असतील. तर मी आणि किशोरी आलो आता तिच्या आई वडिलांना गावी सोडायला. ते गावी म्हणजे आता आलो हायवेला. तर इकडे बघू शकता तुम्ही किशोरीची आई, किशोरी आणि किशोरीचे बाबा. तर असे तिघं जण आहेत, पण जाणार आहे किशोरीचे बाबा आणि किशोरीची आई. आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत नटराज मार्केटमध्ये. तर आता तिकडे गेल्यावरच दाखवेल. आणि आधी सुरुवात नाही, व्हिडिओची सुरुवात तर झाली आहे, पण आता काकी बोजा किती नेत आहेत ते दाखवते. तर इकडे बघा किशोरीच्या आईचे बोजा किती आहेत. काकी किती बोजा आहेत एकूण? 9 की 10? 9. 9 बोजा. सरळ व्यवस्थित नेवा. चालत. आता गाडी आल्यावरच यांचा निरोप घेईन.
त्याच्यापेक्षा जास्त पण घेऊन जाते.
काय काय
त्याच्यापेक्षा जास्त पण घेऊन जाते.
घेऊन जाता?
हो.
चालत चल.
एकाच्या वेळेला 11 11
एकट्या ना आणि त्या सुद्धा. हे माहित आहे, कारण गेल्या वेळी पण मी आणि किशोरी एकदा आलेलो तेव्हा काकींनी खूप काय काय नेलेलं नाही होतं. तर आता डायरेक्ट काकींचा आणि काकांचा निरोप घेतानाच भेटू. इकडे काकींनी बसले आहेत. काकी बाय बाय बाय. बघा बाय बघा कशी करते बिचारी. चालेल चल आता डायरेक्ट नटराज. हा हा.
हा चल.
तर मंडळी फायनली आम्ही पोचलोय मालाड स्टेशन ना, स्टेशनला. आणि आता मी बोलणार नाही मालवणी, कारण किशोरी भेटल्यावर मी माझ्या तोंडावर ताबू नाही ठेवू शकत असं. तर आता भेटला, आता काय स्टेशन का आहोत, आता जात आहोत नटराज मार्केट का. आणि माका वाटलेला ह्या येताना माका रिक्षा नाही आणत, पण चालत आणलं हायवे पासून, म्हणून जरा हा हायवेवरून जरा प्रॉब्लेम आहे रिक्षांचं.
हा, त्या हायवेवरून रिक्षा नाही भेटत.
तर म्हटलं ठीक आहे चालत. आता डायरेक्ट जातो नटराजमध्ये. आता नटराजमध्ये काय काय खरेदी करणार आहोत आणि गर्दी पण, संध्याकाळची गर्दी पण खूप असता.
गर्दी पण आहे भरपूर.
तर बघू जेवढं दाखवू होत तेवढं दाखवतोय. चला समोर बघा मंडळी नटराज मार्केट. तर नटराज मार्केटचा पहिल्यांदा बोर्ड मी बघते. आणि इकडे आता ह्या गल्लीत जातोय, खूप गल्ल्या गल्ल्या असणार आहे. किशोरी बघा पुढे गेली. सुरुवातीला घ्यायचेत मला सँडल, कारण सँडल म्हणजे हिल्स, कारण लग्न आहे बहिणीचं, तर बहिणीच्या लग्नासाठी खास सँडल, सँडल नाही सॉरी हिल्स.
सॉफ्ट रहेगा ये, कुशन वाला रहेगा।
सँडल का तोंडात येते काय माहीत नाही. बघू आता काय भेटतंय. पण अशी ही आतमध्ये अशी गॅप नको होती इकडे, पूर्ण असे भरलेले
मग तशी नाही भेटणार, कशी गॅप?
ये मशीन मोल्ड है।
आहे. हाँ,
ये गैप तो दीदी ये हील की वजह से रहता है, ये दोनों स्ट्रेट है,
लेकिन ये गिरेगा तो निकलेगा,
पॉसिबल ही नहीं है
मी
निकलेगा.
मेरी बहन, इसका वारंटी है।
पाट नाही येत फक्त.
आप पहले से मत सोचो, पहले मत सोचो मेरी बहन, बिंदास यूज करो।
अरे मी त्याच्यातले ब्लॅक वाले नेले. त्याच्यातले ब्लॅक वाले घेऊन गेले.
मेन आपका साइज है, सबसे छोटा साइज आपको प्रॉपर फिटिंग में आया।
साईज बरोबर झालाय आता.
एक देखो, एक मेरी सब एक सब देखो, मगर थोड़ा
आईना नाहीये.
अजून आईना दाखवत.
तुम्ही घातले आहेत पण बघूया,
मी पण बघतो मग आता.
घागऱ्यावरती घालायचे आहेत मला,
हा मग हे छान वाटतील. ब्लॅक कलर नको आहे ना?
बिना हील के घाघरा तो अच्छा भी नहीं लगेगा।
ब्लॅक नको.
हा मग हा घे, नाहीतर अजून दुसरे पाहिजे तर मग तेच हे वाले हिल भेटतील, असे वाले हिल भेटतील.
खूप मस्त मस्त आहे. पण आता एक गोष्ट आवडली तर प्राइस तर काय आहे ती नाही विचारली अजून. ऐसा मत करो, बहन बोले तो बहन के हिसाब से प्राइस बोलना.
अरे मेरी बहन आप लो ना, आपको पसंद आया ना बस। हाँ इतना रिस्पेक्टेबल रखूंगा मैं।
हाँ ही कशी आहे? हा
हे छान वाटतंय. हे आवडली.
तू बोल, तू बोल.
मी पण छान आहे,
हा
मी पण चांगली आहे.
तर आता बघूया काय डील, किती डील.
काय म्हणतात, देशील तेवढे घेतो.
हा
देशील तेवढे घेतो म्हणतात.
ताई म्हणला ना मी, ताई बोला ना आपको तो रिस्पेक्ट रखूंगा, पूरा रखूंगा, बेफिक्र.
सांगा तरी किती पण प्राइस.
देखो ये वाला दीदी ले गए थे ना, ये वाला दीदी 500 के नीचे नहीं लेके गए थे, 500 तक.
हाँ
वो जेली मटेरियल है, आप थोड़ा एडजस्ट करके मेरे को जो प्राइस आप दोगे मैं ले लूंगा. मैं आर्ग्यूमेंट्स नहीं करूंगा,
मतलब किती 500?
मैं आर्ग्यूमेंट्स नहीं करूंगा, अभी भी बोल रहा हूँ.
इसमें क्या मेरे साइज का नहीं मिलेगा क्या?
मिलेगा ना,
तुझीच साईज आहे ती पण.
नाही गो, मी जरा छोटी आहे.
नहीं मोटी लगी, मोटी लगी भाई.
कशी काय?
इसमें 28 है,
अरे ही मी आता घातलेली तीच ना ही.
28 साइज.
मग तू तुझे पाय मोठे झाले.
हो, माझे पाय मोठे होते.
तर फायनली मी ही एक सिलेक्ट केली आहे. किशोरी स्वतःसाठी परत एक बघते, अजून एक काहीतरी बघते ह्यांच्यासोबत घरी घालण्यासाठी, कारण मी आल्याच्या नंतर, मुंबईला आल्याच्या नंतर मी माझी जास्त करून चपलांची खरेदी खूप असते, आई जाम बडबडते, तरी पण मी घेणार आहे.
फैजान भाई क्लास ही आएगा, बड़ा ही लाएगा. हाँ शाहिद भाई 28 साइज.
आता हे एक घेतलेत, अजून बघूया काय काय दिसतंय ते. तर आता आम्ही आलो दुसऱ्या कुठच्या तरी गल्लीत. नुसत्या गल्ल्या गल्ल्या फिरून वैतागच आहे, पण आता बघू. मंडळी, किशोरी पण ना अशी कुठे ना कुठे फिरत असते, तर ती पण व्हिडिओ बनवते. तर तिचे व्हिडिओ बघायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन नक्की पहा. छोटे छोटे गल्ले अजिबात समजत नाही काय. तर इकडे टॉप घ्यायचा आहे जीन्सवरचा, तर मला काय समजत नाही. म्हणजे किशोरी बघा कसे बोचक्यातनं शोधून शोधून काढते. मस्त मस्त टॉप आहे तिकडे. तर इकडे येऊन हे दोन कुर्ते फिक्स केले किशोरीनेच, किशोरीची चॉईस. मला काय करता येत नाही. आणि किशोरी जास्त करून अगोदर पण किशोरीच माझे कपडे बघायची, घ्यायची स्वतःच्याच मापाचे, कारण तिचं आणि माप माझं माप सेम असायचं, त्यामुळे आता पण किशोरीचीच चॉईस. चला घेऊया पटकन. तर आता किशोरी आली इकडे जीन्स बघण्यासाठी स्वतःसाठी. अशा अशा ह्याच्यामध्ये ती जीन्स घेते.
टिकली बरोबर आहे ना? असे जास्त लूज नको आहे, जास्त पाय मोठे नाही लागत.
बाहेर जास्त काळोख पडत चाललंय, त्याच्या आधी घरी जायला पाहिजे.
ब्लॅक कलर का
इकडे बघा मांजर कसं एकदम शांत झोपली आहे बिचारी. तर फायनली किशोरी दाखव जीन्स दाखव.
दिखाओ, उसमें कलर भी है, व्हाइट कलर, ब्लैक कलर.
घेतलं ना बाबा एकदाची जीन्स. आणि आता काय, आता टॉप टॉप हे हिचं असं एकदा बाहेर आली माझ्या बरोबर बघा काय नाही काय शोधतच असते. मी जेवढं घेते तेवढं ती घेतेच आहे, त्यामुळे मजा येते असं कोणतरी असेल तर सोबत. झालं काय गो?
हो.
जास्त शॉर्ट आहे जरा, थांब, एक टॉप बघतो.
<laughs> नाही, मन नाही भरत, म्हणजे एक टॉप घेते, घेऊ दे पटकन, जातो आम्ही, संध्याकाळ होत आली आहे. तर आता आलो आहे घड्याळ चालू करण्यासाठी.
किती वाजलं म्हटलं? किती वाजलं म्हटलं?
तर घड्याळ बाहेर काढल्यावर असे म्हणजे हे झालं, घड्याळ चालू झालं.
आई गो,
6:22 बघ एकदा लावून.
बरोबर लागलं ना? चल 30 रुपये वाचलं.
काय काय चला घड्याळ चालू झाला, तर मी घड्याळ घालू शकते म्हणजे.
30 रुपये वाचलं.
चल.
थांबू नको हा, घरी गेल्यावर पण असाच चालू कर.
हां. तर मंडळी आता जाता जाता किशोरी बोलली की मार्केटमध्ये एवढं आलं जर तर मच्छी मार्केटमध्ये जाऊया, कारण नटराजचं मच्छी मार्केट असं फेमस आहे, खूप जण व्हिडिओ करतात. हे बघा सुरमई वास बीस काढून आलंच तिकडनं.
सुरमई नाही मोठी,
मी इकडे सांगते इकडे की आपण जाऊया म्हणून, तर जरा मी पण राऊंड मारून येते, दाखवते काय काय मच्छी आहे ती. घेणार नाही कारण ही आली समोर बघा, परत दुसऱ्या साईडला गेली, मग अशी एका साईडला जाऊन आली, आता मी पण एका साईडला राऊंड मारून येते, काय काय आहे ते बघते. मी नेणार नाही कारण माझे हात ऑलरेडी पॅक आहेत, घरी मला ते मच्छी वगैरे न्यायला जाम बेकार वाटतं, असं चांगल्या हात असताना. तर आधी दाखवते आधी मच्छी काय आहे ती. कसे आहे ते वाटे पापलेटचे.
250ची 12 200ला देते. माझ्याकडे एवढीच सुरमई 300ची 250ला देते. 6 पीस आहे.
ही बघ सुरमई किशोरी
पण ते छोटे आहेत ना सुरमई, म्हणून तर
माझ्या सोन्या जन्मल्यात आजच, त्या मारवेच्या आहेत. रसाने जेवशील.
जलमल्यात.
कितीला दर?
200 लावते, 200 लावते. चल 200 200 चालली घरी.
150ला द्या. ते नको, 150ला द्या तुम्ही.
150 वाली पापलेट खाऊ नको, 200ला दे. उद्या पैसे the less तर चालेल.
उद्या काय पैसे देते?
100 वर्ष जगायचं आहे राणे लोकाला इकडे.
घेऊया दोघा.
पैसे नको देऊ.
पण आता साफ करून परत एकदा
साफ करायला काय नाही, हाताने होती. लहान बच्चू कापू शकतो अशा ताज पापलेट आहेत.
तुम्ही देणार काय साफ करून?
आता नाही, ते आता उशीर झाला नंतर.
साफ करायला जमत नाही आता, काळोख पडल्यानंतर केला असता मी. 12 पीस आहेत. संपला बाजार माझ्याकडे एवढाच आहे राणे.
तर ह्यांच्याकडे आता फक्त सुरमई आणि हे आहेत पापलेट.
सफेद पण 1 2 3 4 5 आणि 6 आणि 6 12. लबाडीचे धंदे ना आपले तर. पैसे उद्या दिलीस तर चालेल.
तर फायनली आम्ही घेतलेत आता पापलेट
पैसे उद्या तुम्हाला परत येत लागेल ना.
250ची 200ला 12 पीस देईल.
घेतले फायनली पापलेट. आता पुढे काय दाखवत नाही कारण इकडेच पहिल्या ह्याच्यातच आम्ही घेतलंय.
200ला एकच वाटे संपली का? सुरमई पण नेते 600 आहेत.
तर आता घरी जातो कारण काळोख बघा किती झालं, काहीच बाहेर
200चे 6.
नाही ना, जमून नाही.
दिसत नाही, त्याच्यातनंच जायचंय.
200ला दे.
चला बाय. फायनली मंडळी घरी आलोय आणि घरी येता येता आम्ही आणलंय शेवपुरी. जरा म्हटलं बाहेर काय खायला उभं राहायला वेळच नव्हता कारण सामान पण हातात होतं, तर म्हटलं आता शेवपुरी खाऊया. तर मगाशी नटराजमध्ये आम्ही ही पापलेटं घेतलेली, <laughs> पापलेट घेतलेले. तर किती दिलं ना ते? 200ला 12 ना, तर ही 12 दिलं नाहीत.
12 छोटे आहेत पण ठीक आहे.
ठीक आहेत ना, आपल्या तुमच्या घरात 2, आमच्या घरात 2, बास झाले 6-7. काय प्रत्येकजण किती खाणार. तर अशी मस्त पापलेट आहेत, हातांची चिवडू नकोस गो.
चांगले आहेत, ते नाहीत ना नरम नाहीत, मस्त आहेत.
खूप दिवसांनी भेटतो आपण, कसं वाटतं?
आता काय बोलताना पण असं वाटतंय की बापरे काय बोलू, किती बोलू असं होतंय.
हां, आणि जेव्हा मी हिच्या घरी आले दुपारी आलेले, पण तेव्हा वेळ नव्हता ना, लगेच बाहेर पडलो आणि काकींना आणि पोचवण्यासाठी म्हणून तिकडनं व्हिडिओ चालू केला. तर आता हव्या खूप दिवसांनी आम्ही एकत्र शेवपुरी खाणार हा.
काहीतरी खातोय.
तर आता मी व्हिडिओ नाही करणार, तरी पण तू एक खाताना दाखव आणि सांग.
ती काय ती छानच असते ऑलरेडी, मस्तच असते ती.
हां, आणि आम्ही जास्त करून आम्ही बाहेरचं नाही खात, बाहेरचं जास्त सोडतोच. पण आता म्हटलं आलं, मी मुंबईत आले म्हटल्यावर जरा काहीतरी बाहेरचं म्हणून शेवपुरी. कसे?
पण तू जास्त तिखट घेतलं.
हां, मी खूप तिखट घेतलाय, भारी पडणार आहे <laughs> दोघांना पण. चालेल, ठीक आहे. तर आता मी पण खाते शेवपुरी, तुम्ही पण या खायला. व्हिडिओ संपूया ना, खूप मोठा झाला असणार. हिच्याकडे बघून असं आता बोलायचं पण आहे, परत घरी पण माझ्या जायचं, मी काय राहणार नाही इकडे. तर दादा येणार आहे, राहायचे प्लॅन नंतर, कारण थोडी गडबड चालू आहे, बहिणीचं लग्न आहे तर तिकडे जायचं आहे लवकरच.
राहायचा प्लॅन नंतर करायचा.
तर चल आता जास्त बडबड न करता माझ्या भाषेत संपू की
तुझ्या भाषेतच संपव.
माझ्या भाषेत म्हणजे रोज बोलते तसंच, पण मालवणी कमी बोलते. जेव्हा माझ्यासमोर कोण मालवणी व्यक्ती असतं म्हणजे किशोरी, किशोरी बरोबर तर माका तुका माका शिवाय काही शब्दच येत नाही. तसंच बाकी जसं कोण समोर असेल त्याच्याबरोबर मी तसं बोलते. चालेल, चल जास्त बडबड नको, आता खाणार आहे कारण पाणी तोंडाला सुटतंय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मंडळी नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा 22वा ब्लॉग. आता भेटूया 23व्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय किशोरी.
बाय.